आमदार अपात्र निकालाआधीच राऊतांनी शिंदे गटाचा नौटंकीचा सिनेमा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पडेल असा दावा केला. शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल असं राऊतांनी म्हटलेलं आहे. तर भाजपची चाल ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना लवकरच कळेल असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ही नौटंकी आहे. या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे. पण हा सिनेमा आता पडेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय, आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल.
पर्यायच नाही, फेसच नाही, ते निवडणूक लढू शकत नाहीत स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखरीच्या वेळेस त्यांचा जो त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल.